हावडा येथून फुल स्पीडने पाटणाला येणाऱ्या वंदे भारत ट्रेनचा 22347 गुलजारबागच्या शीतला माता मंदिराजवळ अपघात होता होता टळला. सोमवारी रात्री 12:30 वाजताच्या सुमारास ओव्हरहेड वायरवर ताडीचं झाड पडलं, ज्यामुळे मोठा आवाज झाला आणि आग लागली. हे पाहून प्रवाशी घाबरले आणि थेट ट्रेनमधून खाली उतरले. मिळालेल्या माहितीनुसार हावडा येथून पटनाच्या दिशेने येणारी वंदे भारत ट्रेनच्या ओव्हरहेड वायरवर गुलजारबागच्या शीतला माता मंदिराजवळ सोमवारच्या रात्री ताडीचे झाड पडलं. हा अपघात रात्री 12:30 वाजताच्या जवळपास झाल्याची माहिती आहे. झाड पडल्याने ओव्हरहेड वायरची तार तुटली. इतकंच नाही तर जोरदार आवाज आला, ठिणगी पडली आणि आग लागली. त्यानंतर वीज पुरवठा ठप्प झाला. लोको पायलटने प्रसंगावधान दाखवत तात्काळ ब्रेक लावला. त्यानंतर जे झालं ते पाहून प्रवाशांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलं. ट्रेनच्या सर्व कोचमधील लाईट गेली आणि दारं आपोआप उघडले. यानंतर प्रवाशांमध्ये एक गोंधळ माजला. घाबरलेले प्रवासी थेट गाडीतून खाली उतरून पळाले. प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार पाटणा शहरापासून काही अंतरावर जाताच राजेंद्र स्थानकाच्या जवळ एक मोठा आवाज आला. ट्रेनच्या छतावर ठिणग्या दिसू लागल्या आणि ट्रेन थांबली. या घटनेची माहिती मिळताच रेल्वेचं तांत्रिक पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झालं. सुमारे 20 मिनिटांच्या आत ताडीचे झाड बाजूला करून ओव्हरहेड वायर जोडली गेली आणि वीजपुरवठा पुन्हा सुरू करण्यात आला. यानंतर ट्रेन पाटणा जंक्शनच्या दिशेने रवाना करण्यात आली.